संचार महत्त्वाची बातमी प्रस्तुत करते lahotisarees.
श्रीगंधदामेश्वरी दासीभूत समस्त देवतां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्ध विभव ब्रह्मेन्द्र गंगाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनी सर्जां वंदे मुकुंद प्रियं सिद्धलक्ष्मी मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वती दिव्यमंगला कर्पूर निरांजनं समर्पयामि. श्री महासरस्वती देवी नमः. दिव्यमंगल कर्पूर निरांजनं समर्पयामि.
मान्यवरांच्या शुभ हस्ते वही पूजन आणि सरस्वती मातेचं पूजन संपन्न होत आहे.
गंधे नानासमिधानाम् आग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिक्रियतां साध्यं त्रिभक्तिसंयुक्तं वरिणायोक्तं प्रियं ब्रुवान् मङ्गलं दीपं त्रैलोक्यमेरापं भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने श्रीमहा गणाधिपति देवता समेतस्यानां.
एकदा जोर साधून वारी सुखरूप, सुरक्षित आणि सुव्यवस्थित व्हावी यासाठी जीवाचं रान केलं. आमच्या पंढरपूरच्या भूमीमध्ये आलेल्या प्रत्येक वारकऱ्याला ही व्यवस्था अनुभवता आली आणि हे सर्व शक्य झालं ते जयकुमारजी गोरे साहेबांच्या सक्रिय सहभागामुळे. पंढरपूरच्या भूमीत असलेल्या प्रत्येक वारकऱ्याला ही व्यवस्था अनुभवता आली आणि हे सर्व शक्य झालं.
यांचा विशेष सन्मान आजच्या दिवशी तुमच्या हातनं.
जोरदार टाळ्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा त्रिमूर्ती बल्ला यांना आपण देऊया. आपल्याला वाढदिवसाच्या आमच्या सर्वांच्या वतीनं मनस्वी शुभेच्छा. पुन्हा टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. सोलापूरमध्ये आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो आहोत. यानंतर पुन्हा एकदा माजी नगरसेवक श्री कोल्हे यांचा सन्मान आपण व्यासपीठावर संपन्न करतो आहोत.
भवति जायमानोन्नां केतुर्धसामेत्यग्रे भागं देवेभ्यो विददात्यायन्वश्चन्द्रमाः स्थिरतिथि.
7.
साक्षात विठू माऊलीची प्रतिमा आणि त्यांचे सेवेकरी, त्यांचे परम भक्त जयकुमार भाऊ गोरे.
25च्या 12 कोटीवर आपला कुठलाही अधिकार नाही. हे फक्त फक्त पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्यामुळे मिळालेला हा बोनस निधी आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सुद्धा इतके माहीर आहेत की त्यांनी जी मला नवीन यादी मागच्या 3 महिन्यात 6 महिन्यात दिली ती जवळपास 80 ते 90 कोटी रुपयाची झालेली आहे. परंतु मला विश्वास आहे की माझ्या मतदारसंघात मी आता बोलल्याप्रमाणे बाहेरचा कुठला निधी मिळत नाही. आपण खरं तर राज्याचे ग्रामविकास मंत्री आहात. आपल्या भारतात महाराष्ट्रात जन्माला येणारा प्रत्येक बालकाचा दवाखाना असेल, शिक्षण असेल, त्याच्या स्मशानभूमीपर्यंतच्या सगळा निधी तुमच्या खात्याकडनं देता येत नाही, देता येतो. परंतु आमचं दुर्दैव की आम्ही शहरी मतदारसंघात असल्यामुळे आपल्या निधीचा आम्हाला कुठलाही लाभ घेता येत नाही. परंतु ती उणीव आपण आम्हाला भासू दिली नाही. आपण पालकमंत्री आहात, आपल्याला जो विशेष अधिकार आहात त्यातनं निश्चितच जो 15 वर्ष आपल्या शहरमध्येचा विकास झाला नाही, विशेषतः भाजपला असणारा प्रेरित असणारा भाग यापूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी डावलला होता, त्या भागातला बॅकलॉग भरण्यासाठी आपण मला निधी उपलब्ध करून द्याल हा मला निश्चितच विश्वास वाटतो. याच मतदारसंघात जो आवर्जून उल्लेख करावा असं वाटतो साहेब की सोलापूरची अक्कलकोट रोडची MIDC येते आणि ह्या MIDC चे उद्योजक असतील, श्रमिक असतील, कामगार असतील, ह्या सगळ्यांनी 5-6 इलेक्शनला आपल्याला भरभरून मतदान दिलंय. परंतु इथं आपण कधीही कामं करू शकलो नाही. इथल्या पूर्वीच्या लोकांनी ती कामं केली नाही. आपण ती स्थिती पाहिली तर जवळपास 55 कोटी रुपयाची निधी त्यासाठी आवश्यकता आहे. आणि मी सातत्याने देवेंद्र फडणवीस साहेबांकडे मागणी करतो आणि भाऊंकडे तर लहान भावासारखं बालहट्ट करतो की भाऊ ह्या माझ्या मतदारसंघातला विषय, याला तुम्ही निधी दिला पाहिजे. आणि मी आज अभिमानाने सांगतो की त्यांनी तात्काळ डीपीसीतनं 7 कोटी आणि महापालिकेतनं 7 कोटी असे 14 कोटी अक्कलकोट रोड MIDC ला मंजूर करून दिले. यासाठी भाऊ मी आपलं विशेष करून आभार मानतो. कालच्या लोकसभेला भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारतीय जनता पार्टीचा, महाराष्ट्र राज्याचे कार्यतत्पर, लोकप्रिय, संपूर्ण भारताला इन्फ्रामॅन म्हणून प्रचलित असलेले सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या 55व्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आपल्या 249 सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात संपन्न होणारा हा कार्यक्रम, आजच्या या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाला मागच्याही वर्षी आपण वह्या वाटप केलं होतं आणि याही वर्षी 55,555 वह्यांचं वाटप, त्याचबरोबर सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने अक्कलकोट रोड येथील पब्लिक वॉकिंग पार्क तसेच सोलापूर महानगरपालिकेच्या आयुष्यमान आरोग्य मंदिर व मला मिळालेल्या विशेष निधीचं लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचे कार्यतत्पर धडाकेबाज पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे साहेब, माझे मोठे बंधू व मार्गदर्शक आदरणीय सचिनदादा कल्याण शेट्टी, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त माननीय सचिन ओंबासे साहेब, आरोग्य अधिकारी श्रीमती राखी मानेजी, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष विक्रमजी देशमुख साहेब, सोलापूर शहराच्या माजी महापौर श्रीकांचना यन्नम साहेब, किशोरजी देशपांडे साहेब, सन्माननीय अध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, त्यासाठी आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले बार्शीचे माजी आमदार माननीय राजेंद्र राऊत साहेब व भारतीय जनता पार्टी महायुती सर्व सन्माननीय पदाधिकारी, भाजपाचे सर्व नगरसेवक व मला ज्यांनी निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं असं सर्व शहर मध्यचा मतदार, विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं आजच्या या कार्यक्रमाच्या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. आज भाऊ आपण आमच्या शहर मध्य विधानसभामध्ये पहिल्यांदा श्रीकांतजी वाडेकर असतील, हे सगळेजण आपल्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत होतोय, रुपेशजी जक्कल यांचं स्वागत होतोय. मी सगळ्यांना विश्वास देतो की आपल्या पाठीशी आपलं नेतृत्व भक्कमपणे. आजपर्यंत मध्यच्या भाजपाचा पदाधिकारी हा प्रतिकूल काळात होता, परंतु आता इथं आपले आमदार आहे, आपले पालकमंत्री आहेत, आपले मुख्यमंत्री आहेत. येणारा काळ हा आपल्या अनुकूल काळ असणार आहे आणि निश्चित मला भाऊंवरती विश्वास आहे. 12 कोटी तर ट्रेलर होतं, निश्चित भाऊ येणाऱ्या काळात आपल्याला एक भव्य पिक्चर दाखवतील विकासाचा. आणि येणाऱ्या महापालिकेला सर्वजण एक संघ प्रभावीपणे लढून आपण भारतीय जनता पार्टीचा महापौर त्या ठिकाणी करूयात आणि स्पष्ट बहुमतात आपला भाजपाचा महापौर कसा येईल, भले आपण महायुतीमध्ये लढलो तरी आपला महापौर हा भाजपाचाच असला पाहिजे आणि तो स्पष्ट बहुमतातला असला पाहिजे. हीच प्रामाणिक मागणी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्याची आहे. तर मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो की येणाऱ्या काळात आपण आमच्या सोबत राहावं. या ठिकाणी श्रीयुत रतिकांतजी कमलापुरे जे मोदी समाजातनं मोची समाजातले चांगले युवक कार्यकर्ते, त्यांचाही प्रवेश या ठिकाणी आपल्या आज भाजपामध्ये संपन्न होणार आहे. मी त्यांचंही या पक्षात स्वागत करतो. आणि मी एक गोष्ट सांगतो की आज उद्घाटन झालं म्हणजे उद्या सकाळी लगेच काम चालू होणार आहे अशी चुकीची अपेक्षा कृपया ठेवू नका. परंतु 8-15 दिवसात ही सगळे कामं टप्प्याटप्प्याने जागेवरती सुरुवात होतील. विशेषतः जे चिखल भाग आहे त्या ठिकाणचे रस्ते प्राधान्याने सुरुवात होतील आणि उर्वरित सर्व कामं तुमच्या येणाऱ्या काळात पूर्ण होतील हा विश्वास मी पक्षाच्या वतीने देतो. या ठिकाणी भाऊ आपण आवर्जून आलात आणि सचिन दादा सुद्धा निवडणुकीच्या पूर्वी पक्षप्रवेशापासून प्रत्येक कार्यात माझ्यासोबत भावाप्रमाणे राहिले. अनेकांनी मला निवडणुकीत उमेदवारी मिळण्यापूर्वी भीती घातली की तुझं काही खरं नाही, परंतु एक मोठ्या भावाप्रमाणे सचिन दादा नेहमी मला विश्वास द्यायचे की तू काळजी करू नको, तुला साहेबांनी शब्द दिले, तू काम करत जा, तू लोकांना जाऊन भेटत जा, आणि त्या विश्वासाला तेही पात्र राहिले. त्यामुळे मी त्यांचाही या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशमुख साहेब, या शहरातल्या सगळ्या पाणी व्यवस्थेचं पुनरुज्जीवन करणारी, शहरातल्या इंटरनल पाणी व्यवस्था नव्यानं करणारी 850 कोटी रुपयाची योजना आता या शहरामध्ये चालू होईल आणि शहरातला पाण्याचा प्रश्न कायमचा निकाली लागेल. त्यासाठी आपण शहरातले सगळे आमदार आहेत, अगदी विजय मालक असतील, बापू असतील, अगदी सचिन दादा असेल, आम्ही सगळ्यांनी मिळून ताकदीनं ही योजना पुढे घेऊन गेलो आणि आता आपण बघतोय की 1-1.25 महिन्यात टेंडर होईल आणि ती ही योजना मार्गी लागेल आणि शहराला पाणी देण्याचं जे स्वप्न इथल्या लोकप्रतिनिधींचं आहे ते स्वप्न पूर्ण होईल आणि शहराला रोज पाणी देण्यासारखी व्यवस्था आपण उभी करतोय. पत्रकार बंधू मला कायम प्रश्न विचारतात, काळजी करू नका, पाण्याची व्यवस्था काल मी एक बातमी वाचली, पाणी अजून काही ठिकाणी पोचत नाही, काही अडचणी आहेत, पण मी तुम्हाला नम्रतेने सांगेन, या अडचणी सोडवण्यासाठी आता आम्ही संकल्प केलेला आहे आणि या शहराची वितरण व्यवस्था आपण 100% बदलू आणि या गावातल्या पाण्याची जो प्रश्न आहे तो आपण येणाऱ्या काही दिवसामध्ये हा प्रश्न आपण मार्गी लावू. त्यामुळे बिलकुल चिंता करायचं काम नाही. आपण बघितलं परवा MIDC मध्ये काय एक दुर्घटना घडली आणि दुर्घटना घडत असताना देशमुख साहेब त्या ठिकाणी अगदी अग्निशमनच्या गाड्या जाणं, अँब्युलन्स जाणं, याही जाण्यासाठी रस्त्याची व्यवस्था चांगली नव्हती. त्या भागातल्या MIDCच्या परिसरातले सगळे रस्ते झाले पाहिजेत म्हणून कायम देवेंद्र आग्रह केला आणि त्या ठिकाणच्या 55 कोटी रुपयाच्या रस्त्याला आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता मान्यता दिलेली आहे आणि शहराचा वाटा त्याच्यामध्ये द्यायचा होता. देवेंद्रचा पहिला फोन मला, भाऊ आता फडणवीस साहेबांनी 55 कोटी रुपये दिलेले आहेत, पण आपला वाटा द्यायला लागतोय, महापालिकेची व्यवस्था, महापालिकेकडे एवढा पैसा आहे का नाही माहिती नाही, भाऊ आता महापालिकेने थोडं तुम्ही थोडं दिले पाहिजेत. आणि देवेंद्रला मी काय उत्तर दिलं नव्हतं. देवेंद्र हळूच कानात म्हणला, भाऊ माझं काय चुकलंय का? म्हणजे काय झालं रे? अरे अजून तुम्ही काय होय म्हणणार नाही. अरे देवेंद्र म्हणलं तुला होय म्हणायची कारण काय, तू सांगितलं म्हणजे झालं, होय म्हणायची आवश्यकता नाही. देवेंद्रच्या तोंडातला शब्द निघाला की ते काम करायची भूमिका आमची राहते आणि मुख्यमंत्री महोदयांची राहते. त्यामुळं त्यासाठी जो वाटा द्यायला लागेल तो DPDC देण्याचा शब्द मी दिला आहे. महापालिकेतनं उमासे साहेब राहिलेले पैसे आपण द्या आणि तेही 55 कोटी रुपयाचं MIDCतलं काम आता आपण हातामध्ये घेतोय, तेही काम पूर्ण होईल. मला वाटतं याचं आमदार म्हणून आयुष्य फक्त 6, 7.5, 7 महिन्याचं आहे आणि 7 महिन्यात एवढ्या शहराच्या व्यापक विकासाची भूमिका मांडणारा आमदार या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र सोडून दुसरा काय नाही, हे या निमित्ताने या ठिकाणी सांगणार. ही भूमिका घेऊन काम करणारा, शहराच्या छोट्या छोट्या विषयावर बोलणारा, अगदी शहराच्या अडचणीची एखादी छोटी बातमी आली तर सकाळी सगळ्यात पहिला मला मेसेज किंवा फोटो बातमीचा येतो तो देवेंचा येतो, भाऊ ही तर थोडी अडचण दिसते, याला थोडा मार्ग काढायला लागेल, आणि त्यासाठी मार्ग पण तोच सांगतो. त्यामुळे या सगळ्या भूमिका घेऊन वयाच्या हिशोबाने विचार केला तर एवढा मॅच्युअर पॉलिटिशियन या शहराला आपण सगळ्यांनी दिलेला आहे. त्यामुळे आपलं सगळ्यांचंही मी मनापासून या ठिकाणी कौतुक करेन. त्यामुळं अशी भूमिका असताना लोकप्रतिनिधी या ठिकाणी काम करतो. मला मगाशी बोलताना भाषणात सांगितलं, मी आत्ताच आमदार झालोय आणि खरंच आमदाराचा निधी हा मार्च एप्रिल नंतर येतो, परंतु मी जेव्हा पालकमंत्री झालो तेव्हा डीपीडीसीचा आढावा घेतला आणि जेवढा जेवढा फंड वाचत होता आणि आणखीन काही ठिकाणून काय जेवढा फंड ट्रान्सफर होत होता तेवढा सगळा देवेंच्या मतदारसंघामध्ये 12 कोटी रुपये देण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि त्या अनुषंगाने आज एवढा मोठा भव्य असा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. त्यामुळं मला या ठिकाणी या कार्यक्रमाला येताना विशेष आजचा कार्यक्रम देवेंद्रजी शहरामध्ये कार्यक्रम होत असताना मला खूप अनुभव आहे. आता बघता बघता माझ्या 4 विधानसभेच्या निवडणुका झाल्या, पण शहरामध्ये लोकांना एकत्र करणं आणि कार्यक्रमाला आणून बसवणं हे सगळ्यात मोठं दिव्य असं काम असतं. देवेंद्रजी, तुम्हाला मनापासून तुमचं कौतुक या निमित्तानं करेन. एवढा मोठा मंडप घालायला काळीज लागतं आणि ते काळीज आपल्यासोबत लोक असल्यावर तयार होतं आणि ते या ठिकाणी आपण धाडस दाखवलं आणि एवढा मोठा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला, आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. देवेंद्रजी हा एक युवा आमदार आहे आणि सुरुवातीपासून जेव्हापासून मी पालकमंत्री झालो किंबहुना मी विधानसभेमध्ये पहिल्यांदा निवडून गेलो तेव्हा माझ्या परिसरातल्या नवीन आमदाराची माहिती घेत असताना देवेंद्रकडे मी कौतुकानं बघायचो की एवढा कमी वयात झालेला आमदार, तो पण सोलापूर शहरातला झालेला आमदार. पण कोठे आडनाव असल्यावर थोडंसं माझी खात्री झाली, कारण या कोठे फॅमिलीचा या शहरावर कायम प्रभाव राहिलेला आहे. कोठे फॅमिलीच्या विचाराचा मतदार या शहरामध्ये काम करतो आणि त्यामुळं या शहराला एक युवा आमदार या शहराला मिळाला. पण विक्रमजी, या आमदाराकडे बघताना मला माझाही कालखंड आठवला. देवेंद्र आता कानात सांगितलं, कितव्या वर्षी आमदार झाला? 34व्या वर्षी देवेंद्र आमदार झाला. आणि मला आठवलं, मी 30.5 वर्षाचा असताना आमदार झालो होतो. आणि तसा देवेंद्र पार्श्वभूमी होती, 2 वेळा नगरसेवक झाला आणि कोठे कुटुंबाचा कायम प्रभाव या शहरावर आणि या राजकारणावर राहिला आहे. त्यामुळे राजकीय पार्श्वभूमी असलेले हे कुटुंब आणि या कुटुंबातनं देवेंद्र पुढे आला. मला काय राष्ट्र भूगोल इतिहास नाही आहे. माझ्या पाठीमागे काही मोठी फॅमिली नव्हती किंवा काही नव्हतं. मी एका शेतकरी कुटुंबात आलेला युवक, उद्योगधंद्याच्या मागं असणारा आणि राजकारणात समाजकारणाची आवड असणारा. मी 29व्या वर्षी जिल्हा परिषद सदस्य झालो आणि 31व्या वर्षी आमदार झालो. तेव्हापासून सातत्याने 4 वेळा विधानसभेमध्ये निवडून आलो आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादानं आणि खास करून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादानं या सिद्धेश्वराच्या नगरीची सेवा करण्याची संधी मला या पालकमंत्री म्हणून मिळाली. विठुरायाच्या नगरीची सेवा करण्याची संधी मला मिळाली आणि विठुरायाच्या माऊलींच्या तुकोबारायांच्या पालखीचं नियोजन आणि पालखीची सेवा करण्याची संधी मला मिळाली. मला मनापासून आनंद आहे की मी सोलापूरचा पालकमंत्री आहे. देशमुख साहेब, कायम असं असतं.
लोकार्पण सोहळ्यासाठी राजकारण असेल, की मी थोडंसं क्रिकेटचा प्लेअर, क्रिकेट जास्त खेळायचो, प्रत्येक गोष्ट क्रिकेटच्या अँगलमध्ये बघायची सवय. पूर्वी जेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळी कसोटीचा काळ जास्त होता, कुठला प्लेअर किती वेळ जास्त खेळतोय ह्याला जास्त महत्व असायचं. पण आता T20चा जमाना आहे आणि T20 जमान्यामध्ये कमी बॉल आणि जास्त रन कोण काढतो त्याला महत्व आहे. स्ट्राईक रेटचा जमाना आहे आणि अशा स्ट्राईक रेटच्या जमान्यात देवेंद्र दादासारखा शेंडेफळ म्हणजे जे सगळ्यात लहान असतो ना, आमच्या 5 आमदारामध्ये आम्ही दोघं सगळ्यात लहान, त्यातल्या त्यात देवेंद्र दादा अजून लहान. त्यामुळं पालकाच्या भूमिकेत असलेले जयाभाऊ साहजिकच जे सगळ्यात धाकटा आहे ते जास्त लाडका आहे. नुसतं जयाभाऊंचा नाही, देवेंद्र देवाभाऊंचा पण लाडका. या मतदारसंघात यावेळी ज्यांनी ज्यांनी प्रतिनिधित्व केले, 15 वर्ष आमदार केले, आमदार कधी आले आणि कधी गेले कळतही नव्हतं.
पण ह्या मतदारसंघात ठाण मांडून राहून गोरगरिबांच्या समस्या सोडवण्यासाठी हा कार्यकर्ता, हा नेता त्या शहराचा कायापालट करण्यासाठी प्रयत्न करणारा आदरणीय आमचा सहकारी देवेंद्र दादा, आणि तेवढ्याच मोलाची नुसतं देवेंद्र दादाला नाही, आम्हा सगळ्या आमदारांना साथ देणारे जयाभाऊ इथे उपस्थित आहेत. जयाभाऊ, तुमच्यामुळे चांगलं झालं सोलापूर जिल्ह्यात आमचं. का पूर्वी बाहेरचं पालकमंत्री, बाहेरचं, तुम्ही एवढ्या वेळा सोलापूरला यायला लागले, बाहेरचं पालकमंत्री म्हणायचंच बंद झालं. आता मी तर देवेंद्रजींना विनंती केली, म्हणजे मान कथा कसं जोडता येईल सोलापूरला, आमच्यापेक्षा जास्त सोलापूरला तुम्ही दिसायला लागले. त्या सोलापुरातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये एकरूप होऊन काय करायला लागले, काम करायला लागले. पंढरपूरची वारी आजपर्यंत झाली नाही, एवढी चांगली वारी झाली. छोट्या छोट्या गोष्टी लक्ष घालताय. सचिन कुठं कमी पडतोय, देवेंद्र कुठे कमी पडतोय, अजून कुठले नेते कशात कमी पडतात, बारकाईने लक्ष घालून आज जयाभाऊ तुमचं नेतृत्व या जिल्ह्याला मिळालं. खरोखर सांगतो, एक चांगला मार्गदर्शक मिळाला, चांगला भाऊ मिळाला, कधी हक्कानं समजावून सांगणारा, कधी प्रेमानं जवळ घेऊन सगळ्या बाजूनी समजावून घेत या जिल्ह्याचा चौफेर विकास जे तुम्ही करत आहात, आम्ही सगळे आमदार असतील, लोकप्रतिनिधी, तुमचे शतशः आभार मानतो. देवेंद्र दादा, तुमचं काम, कोठे परिवाराचं काम या सोलापूर शहराला, जिल्ह्याला चांगलं माहीत आहे. आणि या दोन भाऊंची साथ, जयाभाऊ आणि देवाभाऊ या दोघांची साथ असल्यामुळं आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी या शहराचं प्रतिनिधित्व केलं ह्या सगळ्याचं रेकॉर्ड तोडून काम करणार देवेंद्र दादा काम करणार याची खात्री आहे. जास्त न बोलता तुमच्या सगळ्या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो. सिद्धरामेश्वर तुमच्या कर्तृत्वाला असंच यश देऊ आणि जयाभाऊ तुमचं जे प्रेम आशीर्वाद आम्हाला मिळत आहे ते असंच वृद्धिंगत हो अशी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद.